अ, सरांना नमस्कार. मी रुपेश हरणे, तंत्रज्ञान समन्वयक, अ, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, उपयोग अचलपूर. आज आपण अ, तालुका अंजनगाव सुर्जी, गाव विगाव येथे आलेलो आहे आणि आपल्यासोबत अ, प्रशिक्षित शेतकरी आणि सोबतच आपल्या प्रकल्पात समूह सहाय्यक या पदावर काम करणारे शिवम भांबोरकर यांच्या शेतावर आलेलो आहे. जसं आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत अ, हवामान अनुकूल तंत्रज्ञान जसं शून्य मशागत एस आर टी आपण हे अ, सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. या अंतर्गत यांनीच अ, आपले समूह सहाय्यक शिवम भांबोरकर यांनी पण सुद्धा आपल्या शेतावर या तंत्रज्ञानाचा अ, अवलंब केलेला आहे आणि याबाबत आपण त्यांच्याकडूनच अ, पुढील त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया.
नमस्कार, मी शिवम भांबूरकर. यावर्षी आपण नानाजी देशमुख या प्रकल्प पोकरा या प्रकल्पामध्ये आपण सर्वांना सांगितलं की एस आर टी प्रक पद्धतीचा अवलंब करू.
हां,
त्याचप्रमाणे मी असा विचार केला की आपण दुसऱ्यांना सांगत आहे तर आपल्या घरच्याही शेतावर प्रयोग करून पाहावं, म्हणून मी हा दोन एकराचा कॉटन आणि तूर असा कॉटन आणि तूर हा प्लॉट करायचा ठरवला.
बरोबर केला पाहिजे. हां हां
तर मी बेट काढून त्याच्यावर आपलं टोकन पद्धतीने पराठीची लागवड केली आणि सोबतच काही चार तासावर पराठीच्या नंतर चार तासावर एक तुरीचा तास लावलं आणि असा मधात तूर आणि पराठीचा प्लॉट लावला.
आणि तुरीची बरोबर.
तर याच्यामध्ये मी पेरणी झाल्यानंतर लगेचच पेंडामिथिलिन चा फवारा घेतला. त्यामुळे मला पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत तर काही गवताचा म्हणजे हे जाणवलं नाही, त्रास जाणवला नाही.
हां हां प्रादुर्भाव झाला नाही.
त्याच्यानंतर मग थोडं पाणी आलं आणि नंतर मी त्याला ग्लायसेलनी संपूर्ण शेतावर फवारणी केली. तर त्याच्यामुळे मला कोळपणी आणि समजा जे बैलाचं जोडाचं काम आहे तर त्याचं काही काम पडलं नाही, निंदाले खर्च काही आला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर दोन वेळा ग्लायसेलची फवारणी केल्यानंतर मला काही फार असा गवताचाही गवत काळीचाही खर्च आला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे माझी म्हणजे जे कष्टाची कामं होती, समजा जोडी पहा, मजुरी पहा, मजूर पहा, तर ते काही मला असा याचा हे झालं नाही.
हां हां म मजूर भेटत नाही बा. हां, जाणवलं नाही. हम्म, हम्म.
आणि याच्याच बाजूला माझं दुसरं शेत आहे, तिथे साधं आहे, म्हणजे त्याच्यात डवरे वगैरे मारून केलं आहे. तर त्याच्यात आणि याच्यात जवळपास कापूस तर सारखाच झाला.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे प्रकार म्हणजे हा घ्यायच्यासाठी काही आपल्याला म्हणजे हे एस आर टी अवलंब करायसाठी तर काही म्हणजे हे वाईट परिणाम काही वाटला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां.
त्याच्यानंतर आता तुरीचं
हो, आ, म्हणजे कापूस ॲव्हरेज सारखा झाला, पण तुमचा जो उत्पादन खर्च आहे तो कमी झाला समजा.
हा तो कमी झाला, म्हणजे त्याच्यात आणि याच्यात सारखाच आहे.
हां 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 बरोबर आहे.
हां, आणि ग्लायसेलवर आल्यामुळे म्हणजे वेळ वाचला माझा.
बरोबर, कमी वेळ झाला.
आणि आता याच्यात तूर कापलेली आहे तर याच्यावर आता राऊंडअप मारू आपण आणि हे पुढच्या वर्षासाठी तयार होऊन जाईल.
आता हे तूर कापलेली आहे आता. हां, बरोबर आहे.
आता हे तसंच पराठी कापली की त्याच्यावर आपण राऊंडअपचा फवारा घेऊ, तर त्याच्यानंतर याच्यात पुढच्या वर्षी सोयाबीनच पेरणार आहे आपण.
हम्म.
त्याचे हे बुडाचे जे अवशेष आहे हे असेच राहतील समजा.
हां, असेच राहील ते.
हां, अशा प्रकारे आपण त्याचा पुढच्या वर्षीसाठी एक विचार केलेला आहे.
चालेल. आपण प्रकल्पातूनही ह्या गोष्टी बऱ्याचशा आता करत आहे आणि तुम्ही स्वतःही केलेलं आहे, याबाबत तुमचे अभिनंदन. तुम्ही स्वतःही तंत्रज्ञान अवलंब केलेलं आहे आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि इतर शेतकऱ्यापर्यंत असंच पोहोचत राहा, याबाबत धन्यवाद.
आपण आलेलो आहोत पुसद तालुक्यातील खडकदरी या गावामध्ये आणि या गावामध्ये शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करणारे वर्ष दुसरे अमोल भाऊ ढोकणे हे शेतकरी आपल्यासोबत आहे, तर त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार अमोल भाऊ, आपण मागच्या वेळेला पण व्हिडिओ घेतला होता, आता हे तुमचं दुसरं वर्ष आहे, तुम्ही काय नियोजन केलं याचं?
नमस्कार. हम्म, पहिले आपण बेड घेतली होती.
हां,
आता यावर कापूस होता, पण ते कसं जास्त वाढल्यामुळे आपण याला कट न करता, हां पाहू शकता, तर कट न करता हे उपटण्यात आला.
तर तुम्ही बेड पाहू हे बेड पाहू शकता. हां हां
आता बाकी हे तुरीचे जे फनकट आहेत याला आपण कट करणार आहोत.
हम्म हम्म
कट केल्याच्या नंतर हे जे राहिलेलं गवत आहे यावर तणनाशक घेईल आपण आणि नंतर परत यावर सोयाबीन लावल.
हां हां
तर सोयाबीन दोन यावर दोन तास येतील सोयाबीनचे टोक म्हणजे टोकन करायची.
हो का, बरं बरं.
हां, तर या पद्धतीने हां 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 लागवड करायची आहे.
म्हणजे तुम्ही टोकन पद्धतीनं सोयाबीनची लागवड याच्यावर म्हणजे करणार आहे आणि तुम्ही म्हटलं की तणनाशकाचा वापर तणनाशक
हां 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 तणनाशकाचं, कारण हे बेड मोडायचे नाही, असेच ठेवायचे. आता परत यावर सोयाबीन पीक घ्यायचं आहे.
हां
हां
बरं बरं. आणि तुम्ही नंतर पाणी देऊन डायरेक्ट टोकन पद्धतीनं सोयाबीनची लागवड करणार, म्हणजे वर्ष तुमचं तिसरं वर्ष असणार आहे की तुम्ही या याच्यामध्ये हे घेणार आहे.
हां टोकन पद्धतीने सोयाबीन घ्यायचं यावर. हां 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 तिसरा आहे.
यामध्ये किती कापूस तुम्हाला झाला,
अ, यामध्ये अ,
किती एकर क्षेत्र आहे?
अ, हे एक एकरच्या जास्त आहे थोडं क्षेत्र.
हां हां
तर आपण असं टोकन पद्धतीनेच कापूस लागवड केला होता, तर त्यावर कुठलीच मशागत केली नाही.
हां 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 हां
तर नऊ क्विंटलच्या जवळपास उत्पन्न गेलं अ, कापसाचं. शेवटी थोडंफार पावसानं शेवटी नुकसान झालं होतं.
हां हां
हां, तर नऊ क्विंटल विकलं यामधला.
नऊ क्विंटल कापसाचं उत्पादन झालं.
हां हां
अतिशय चांगलं असं उत्पादन आपण या शून्य मशागत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेतलं.
आणि तूर पण झाली होती यावर या- यामध्ये.
बरोबर.
हां.
नक्कीच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करत आपण करत आहात. नक्कीच आपलं स्वागत आहे आणि आपले आभार की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने शून्य मशागत तंत्रज्ञान या ठिकाणी राबवत आहात. आपण या ठिकाणी बेड पाहू शकतो की हे जे बेड आहे हे बेड जसे तसे कायम ठेवलेले आपण आहे आणि हे बघू बघू शकता आपण या ठिकाणी गवत पण तसंच आहे आणि हे जे तुरीचे धसकट आहे हे पण आपण कापणार आहात. नक्कीच आपले या ठिकाणी स्वागत आहे आणि आपले धन्यवाद.